उठोनिया प्रातःकाळी जपा रामनामावळी. भूपाळी म्हटली, उठा उठा ओ सकळीक वाचे स्मरावा गजमुख, रिद्धी सिद्धींचा नायक सुखदायक भक्तासी. म्हणजे आपण भूपाळी म्हटली की देवांना उठवलं असं होतं आहे की नाही? देवांना उठवलं आणि उठल्यानंतर आपला प्रातःविधी आटपून आपण आंघोळ करून तुलसी श्री सखी शिवे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नमो नारायण प्रिये. तुळशीला पाणी घातल्यानंतर पूजेची तयारी करतो. आता पूजा म्हणजे काय असतं? प्रत्येक व्यक्तीने देवपूजा करावी असे शास्त्र आहे. परंतु एकत्र कुटुंबात एकजण पूजा करतो आणि इतर नमस्कार करून फुले वाहतात. देव्हाऱ्यात सर्व देव ठेवतात, विखरून ठेवलेली नाहीत. बहुतेक सर्व ठिकाणी प्रतीकं पुढे ठेवून पूजा करण्याची पद्धत आहे. पण जाप्य, पोथी वाचन, व्रत नियम आदी उपासनेचेच प्रकार आहेत. देव्हाऱ्यातील देवाची दगडी मूर्ती एक वितीपेक्षा अधिक उंच नसावी. देव्हारा अंधारात, वर्दळीच्या जागी अगर स्वयंपाकघरात नसावा. स्नान करून पवित्र व प्रसन्न मनाने पूजा करावी. देवाला जागे करताना, स्नान घालताना, फुले, धूप, दीप व नैवेद्य समर्पण करताना तसेच आरतीच्या वेळी घंटा वाजवावी. देवाला लावायचे चंदनाचे गंध उगाळून लावावे. शक्य असल्यास केशर, वाळा, कापूर हेही त्यात घालावे. उमललेली फुले वाहावीत, कळ्या कधीही वाहू नये. फुलेही ताजी व सुवासिक असावीत. ताजा बेल न मिळाल्यास शिळा चालतो. सोमवारी आणलेला बेल मात्र दुसऱ्या दिवशी वाहू नये. ठराविक देवांना ठराविकच फुले वाहण्याची पद्धत आहे, परंतु ऋतुमानानुसार येणारे फुले वाहिली तरी चालतात. पत्रम पुष्पम फलम तोयम गीतेत भगवंतांनी सांगितलंच आहे, है की नाही? सगळं त्यांनीच निर्माण केलं आहे, आपल्याला फक्त कृती करायची आहे. फुले अथवा फळे देवाकडे देठ करूनच व्हावी. बेलाचे त्रिदल पान वाहताना पालथे आणि दुर्वाचे शेंडे आपल्याकडे ठेवूनच व्हावे. फक्त गणेश चतुर्थीला गणेशाला तुळशी व्हावी, एरवी नाही. विष्णूला केवडा कधीही वाहू नये. देवाला धूपारती करताना धुपाचा धूर हाताने वारा न घालता पंख्याने पसरवावा. सध्या उदबत्तीचेच प्रस्थ जास्त आहे. निरांजन किंवा दिवा समईचा प्रकाश देवाच्या तोंडावर पडेल असा ठेवावा. कापसाच्या दोन वाती एकत्र वळून एक वात तयार करावी, त्याप्रमाणे वाती समईमध्ये लावतात. 3.
1, 5, 7, 9, 11 अशा विषम प्रमाणातच लावा. देवाला जो प्रिय पदार्थ असेल तोच नैवेद्य दाखवतात. रोज आपण जे अन्न खातो त्याचा दाखवला तर अतिउत्तम. जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा प्रथम चौकोनी मंडल करावे, त्यावर नैवेद्य ठेवावा. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला कधीही विसरू नये. गणेश भक्त मात्र दुर्वांकूर ठेवतात. पूजा संपल्यानंतर देवाला प्रदक्षिणा घालून शिर साष्टांग नमस्कार करावा. त्याचाही श्लोक मी दिलेला आहे, तो तुम्ही बघा. प्रदक्षिणेत जागा उपलब्ध नसल्यास स्वतःभोवतीच 3 फेऱ्या माराव्या आणि साष्टांग दंडवत घालावा. दोन्ही हात, दोन्ही पाय, डोके, छाती व दोन्ही गुडघे असे जमिनीला पूर्ण अंग टेकून नमस्कार घालावा, म्हणजे साष्टांग दंडवत होतो. घरातील सर्वांनी मिळून देवाची आरती करावी. मंत्रपुष्पांजली म्हणून सर्वांनी देवाला ओंजळीने फुले अर्पण करावी. नंतर प्रसाद वाटावा. देवांचे निर्माल्य पायदळी जाईल किंवा कुजेल अशा जागी कधीही टाकू नये. देवाची पूजा 5 किंवा 16 किंवा 64 किंवा 128 उपचारांनी करावी. देवाची तांत्रिक पूजेत मात्र 128 वा 64 उपचार असतात. बहुतेक ठिकाणी मात्र षोडोपचारानेच पूजा केली जाते. देवाची षोडोपचारे अशी पूजा केली जाते. आता आपण म्हटलं की आता आलं डिसेंबर महिना. डिसेंबर महिना म्हटला गीता जयंती गेली, चंपाषष्ठी गेली, दत्तात्रयाची जयंती. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे उत्तराधिकारी व गुरुमाऊली म्हणून दत्तास आदरणीय स्थान प्राप्त झालेले आहे. दत्त मंदिरातून हा जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो. दत्त जयंतीपूर्वी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण भाविक घरोघरी मंदिरात करतात. 7 दिवसानंतर म्हणजे जन्मदिवशी पारायणाची सांगता करतात. दत्त जन्माच्या अध्यायाचे वाचनही करण्यात येते. कित्येकदा कार्यक्रमही आयोजित, कीर्तनाचे, प्रवचनाचे कार्यक्रमही आयोजित केलेले जातात. अशी ही पूजा करून आपण देवाचे नामस्मरण करतो आणि दत्ताची करुणापदी, त्रिकरणी, संकटनाशनामन स्तोत्रे असे अनेक प्रकारे आपण स्तोत्रे वगैरे म्हणतो. तसं आपण एक दत्ताचं स्तोत्र म्हणूया. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ध्यानं जटाधरं पांडुरं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगदेवं दत्तात्रेयं भजे. अस्य श्री दत्तात्रय स्तोत्रमन्त्रस्य भगवान् नारद ऋषी अनुष्टुपछन्दः श्रीदत्तपरमात्मदेवता श्रीदत्तप्रीत्यर्थे जपे विनियोगः. जगत्प्रतिपत्रे च स्थितिसंहारहेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. जराजन्मविनाशाय देहशुद्धीकराय च दिगंबरदयामूर्ते दत्तात्रेय नमोऽस्तु ते. कर्पूरक्रान्तिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. ह्रस्वदीर्घकुशस्थूलं नामगोत्रविवर्जितं पञ्चभूतैकदीप्ताय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. यज्ञभोक्ते च यज्ञाय यज्ञस्वरूपाय च यज्ञप्रियाय सिद्धार्थ दत्तात्रेय नमोऽस्तु ते. आदौ ब्रह्मा मध्ये विष्णु रते देव सदाशिवं मूर्तित्रयस्वरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. भोगाललाय भोगाय योगयोगाय धारिणे जितेन्द्रियजितज्ञाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदितपरब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते. जम्बूद्वीपमहाक्षेत्रं मातापुरनिवासिनी जयमानसतां देवं दत्तात्रेय नमोऽस्तु ते. भिक्षाटनगृहे ग्रामे मात्रहेमकरं करे नानास्वादमयी भिक्षां दत्तात्रेय नमोऽस्तु ते. ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रे चाकाशभूतले ज्ञानधराणबोधाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. अवधूत सदानंद परब्रह्मस्वरूपिणी वेदविधेयरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. सत्यरूप सदाचार सत्यधर्मपरायण सत्याश्रय परोक्षाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. स्थूलदूढगदापाणे वस्त्रमालाङ्करसुधर यज्ञसूत्रधरा ब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते. क्षराक्षरस्वरूपाय परात्परपराय च दत्तमुक्तिपरस्तोत्रं दत्तात्रेय नमोऽस्तु ते. दत्तविद्यातुलक्ष्मी दत्तात्वस्वरूपिणी गुणनिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते. शत्रुनाशकरं स्तोत्रं ज्ञानविज्ञानदायकं सर्वपापं शमं यान्ति दत्तात्रेय नमोऽस्तु ते. इदं स्तोत्रं महद्दिव्यं दत्तप्रत्यक्षकारकं दत्तात्रेय प्रसादस्य नारदेन प्रकर्तितम्. इति श्री दत्तात्रय स्तोत्र संपूर्णम्. असं हे दत्तपारायण आपल्याला करायचं आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आपण आता दत्तपारायण कसे करायचे त्याचं नंतर बघूया.